तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोट नेक प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. पण आपली फ्र फ्रंट भाग आहे ना आपला, तो डीप आहे आणि बॅक आपला बोट नेक आहे. हे बघा, मी ड्रॉ केलेलं आहे. फ्रंट साईड आहे ना आपली ही, हे बघा डीप आहे नेक हा पुढचा आणि बॅक साईडचा बोट नेक आहे. ते आता शोल्डर कसं घ्यायचं आपण ते बघायचं आहे. हे बघा, माझं शोल्डर चेस्ट आहे आपली चौतीस आहे आणि कमर घेर आहे तीस. शोल्डर आलाय साडे चौदा आणि पूर्ण उंची आहे चौदा. आता आपला शोल्डर साडे चौदा आहे, मग साडे चौदा त्याचा दुसरा घ्यायचा आहे साडे चौदाचा, म्हणजे सात पॉईंट दोन आले आपलं. आणि आपल्याला पुढून पुढून कसं आपला डीप आहे त्यासाठी आपल्याला सव्वा इंच म्हणजे दीड इंच आपल्याला वजा करायची आहे. मग आपला शोल्डर आलाय पाच पॉईंट आठ. हे शोल्डर आलंय आपलं पाच पॉईंट आठ पुढच्या भागाचं. आणि मागच्या भागाचं बघा कसं आहे, साडे चौदा आपलं शोल्डर आहे, त्याचा दुसरा भाग घ्यायचा आहे सात पॉईंट दोन आहे, सात पॉईंट दोनच घ्यायचं आपण इथे. आणि फक्त पुढच्याला आपण पाच पॉईंट आठ घ्यायचे. ते पण कसं घेतलंय ते बघा, डीप आहे म्हणून दीड इंच वजा केलंय, सात सात पॉईंट दोन मधून दीड इंच वजा करून पाच पॉईंट आठ आलंय. हे आपला पुढचा शोल्डरचा आहे आणि हे मागच्या शोल्डरचं आहे. आता आपल्याला पूर्ण उंची चौदा आहे. हे बघा, पूर्ण उंची आहे चौदा, एक इंच वाढवायचं आहे म्हणजे झाली पंधरा आपली. सरळ आधी लाईन मारून घ्यायची इकडून. आपण आधी बॅकचं करूया कटिंग. आता आपला शोल्डर आलाय सात पॉईंट दोन. इथून आपण अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे आणि तिकडून आपण सात वर मार्किंग करून घ्यायची आहे. मुंडा घ्यायचा आहे सात, म्हणजे आपला आलाय हे बघा साडेसात. तर इकडून पण साडेसात वर आधी मार्किंग करून घेते, म्हणजे आपल्याला बरं पडेल लाईन मारायला. साडेसात.
तर इथून आपला आहे सात पॉईंट दोन, तसं इथे पण तसंच घ्यायचं आहे. स्ट्रेट लाईन द्यायची आहे. आता आपल्याला गळा रुंदी द्यायची आहे. आता तुम्हाला पट्टी कितीची हवी आहे बघा, शोल्डर पट्टी आपण कितीची हवी आहे तुम्हाला, इथे अडीच इंचाची हवी आहे तर अडीच इंचावर मार्किंग करून अर्धा इंच पुढे घ्यायचंय, म्हणजे तीन इंच. आणि इथून आपल्याला शोल्डर हे बघा गळा रुंदी आली चार. जर तुम्हाला कमी हवी असेल म्हणजे आता इथे अडीच नको आहे, तुम्हाला तीन हवी असेल तर तुम्ही साडेतीन वर मार्किंग करून घ्यायची. म्हणजे आपली हे बघा पावणे चार आली इथे, मी पावणे चार वर मार्किंग करून घेतली आहे. मला शोल्डर पट्टी आपली तीन हवी आहे आणि अर्धा इंच इथे मार्किंग केली आहे. आता हे आपल्याला आलंय हे बघा साडेतीन इंचावर आलंय आपली पट्टी. तर इथून आपल्याला बोट नेक आहे म्हणून मी तीन इंचावर मार्किंग करते. तीन किंवा साडेतीन इंचावर केली तरी चालेल. तुम्हाला जर बोट नेक तुम्हाला तीन इंचाचा हवा असेल तर अर्धा इंच वाढून साडेतीन इंचावर मार्किंग करून घ्यायची. हे बघा साडेतीन इंचावर मार्किंग केली आहे. आधी हा बॉक्स करून घ्यायचा. हे बघा हे बॉक्स करून घेतले आपण. आता आपण इकडून अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची, अर्धा इंच. आणि आता आपल्याला इथून चौतीस आहे आपली अपर चेस्ट, साडेआठ इंचावर मार्किंग करायची. अर्धा इंच लुझिंगला करायचंय कारण की बोट नेक आहे म्हणून अर्धा इंच लूज साठी ठेवायचंय. आणि दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची. आपली दीड इंच आपण तुम्ही जेवढी एक्स्ट्रा ठेवता दीड इंच मार्जिनसाठी, दीड किंवा दोन इंच, मी दीड इंचावर मार्किंग करून ठेवली आहे. आणि कमर घेर आहे आपला तीस, साडेसात ते तीन इंच आणि एक इंच टक्सला. हे बघा आपला आधी हे मार्किंग झालंय. आता इथून आपण अर्धा इंच आतमध्ये घ्यायचंय, अर्धा किंवा पाव इंच घेतला तरी चालेल.
हे बघा, हे असं आधी मार्किंग करून घेतले. जे आपण इथे अर्धा इंचाचं मार्किंग केलंय तिथून आपण हे बघा मध्य काढायचा याचा. इथे मध्य आलाय आपला. आता सेप द्यायचे आपण, तुम्ही हाताने पण देऊ शकता किंवा डाय कौश हे बघा याने पण दिलं तरी चालेल. बरोबर सेप बघायचं आहे. हे बघा, आता आपण इथून अडीच इंच मार्किंग करून घ्यायची. आधी प्रत्येक साईजला अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि अशी क्रॉस लाईन द्यायची. ही बघा, आता आपण इथून क्रॉस लाईन दिली आहे. आता इथून तुम्हाला सेप द्यायचा असेल गोल राऊंड वगैरे तो द्यायचा. हे बघा, हा आपला सेप देऊन झाला. इथून टक्स पॉइंट द्यायचा साडेचार वर, वरती पण साडेचार वर. इथून अर्धा अर्धा इंच. हे बघा, हा बोट नेक आहे तरी पण आपण इथे नंतर ह्याला डिझाईन देणार आहे, ते मी तुम्हाला कपड्यावर दाखवीनच पुढच्या ह्याच्यामध्ये. आता आपण आधी फक्त पेपर कटिंग करूया. आता हे कटिंग करून घ्यायचं आहे पहिलं. तुम्हाला जर इथे थोडासा पाहिजे असेल ना तर तुम्ही अर्धा इंच किंवा पाव इंच असं हे बघा असं मार्किंग करून घ्यायचं थोडंसं. आता आपल्याला मुंडा चेक करायचा आहे पहिला. याचा मुंडा आहे सोळा आहे, सोळा साडे सोळा आहे.
हे बघा सोळा मुंडा आहे, तरी चेक करायचं किती येतोय तो. हे बघा इथून अर्धा इंच सोडायचं शिलाईचं. हे बघा इकडे येत आहे बरोबर आठ सोळा, एक लाईनच जास्त आहे ती चालून जाते. आता हे आधी आपण कटिंग करून घेऊया. हे बघा आपलं हे कटिंग झालंय. आता आपल्याला इथून अर्धा इंच वरती शर्टचं कटिंग करून घ्यायचं आधी, जे आपल्या इथे येणार ते अर्धा इंच वरती. इकडून पण हे शोल्डर कटिंग करायचंय. हा झाला आपला मागचा भाग. आता आपण पुढच्या भागाची कटिंग करूया. आधी इथे स्ट्रेट लाईन मारून घेऊया. आयु पट्टीसाठी पाव इंच मी सोडलं इथे. तर आपला शोल्डर किती आला आपल्या फ्रंट साईडचं पाच पॉईंट आठ. तर हे पाच पॉईंट आठ वर शोल्डर मार्किंग करायचं. हे बघा पाच पॉईंट आठ वर मार्किंग केलं. इथून अर्धा इंच आपण सोडायचं आहे आणि इथून सात इंचावर मार्किंग म्हणजे साडेसात वरच मार्किंग करायचंय. साडेसात.
हे बघा, तर छातीचा चौथा घ्यायचा इकडे, छाती अपर चेस्टचा चौथा, चौतीस. ह्याला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचं नाहीये, कारण की हा पुढचा भाग आहे, त्यामुळे ह्याला सोडण्या आणि याचा गळा पण डीप आहे, त्यामुळे सोडायची गरज नाहीये. आणि पुढे आपण दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे, दीड इंच शिलाईला आणि एक इंच. हे बघा, हे जर तुम्ही इथे इथे नाही सोडलं तरी चालेल, आपलं हे पेपर कटिंग आहे त्यामुळे इथे एक इंच मी एक्स्ट्रा सोडत नाहीये. मी ते तुम्हाला नंतर सांगते मी एक इंच का सोडते ते पुढे. आता इथून अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे, इथून पण अर्धा इंच. आता याचा मध्य घ्यायचा आहे, हे बघा याचा मध्य, ह्याला पण अर्धा इंच आपण आत घ्यायचा आहे. आता ह्याला ह्याने मार्किंग केलं तरी चालेल किंवा तुम्ही डायरेक्ट हाताने केलं तरी पण चालेल. ते बघायचे आधी. हा आपला झाला आता. आणि आता पूर्ण उंची घ्यायची आहे ह्याची. पुढच्या मागच्या भागाची आपण पंधरा घेतली आहे, एक इंच वाढून. आता आपल्याला पुढच्या आधी पंधरा बघा मी मार्किंग करून घेते, पंधरा मार्किंग केली. आता आपल्याला हा पुढचा भाग आहे, त्यामुळे पुढच्या भागाला आपण एक इंच वाढून घ्यायचं, अजून पंधरा पेक्षा सोळावर मार्किंग करायची, एक इंच वाढून घ्यायचं, कारण की आपला टक पॉइंट वगैरे येतो त्यामुळे. हे बघा साडेसात तीस आहे म्हणून दीड इंच शिलाईला. आता आपलं आधी हे मार्किंग झालंय. आता आपण आधी शोल्डर घेऊया. आता हे शोल्डर बघा कसं काढायचं ते आपण. हा पेपर घ्यायचा आपला फ्रंट पुढच्या भागाचा, मागच्या भागाचा सॉरी, तो असा ठेवायचा आपण.
इथे अडीच इंचावर आधी हे बघा मार्किंग करून घ्यायची अडीच इंचावर. हे बघा असं ठेवून हे मार्किंग केली आपण. आता हे किती अडीच इंचावर आली आपली. तुमची कधी कधी इथे तीन इंचावर पण येईल, काय जर तुम्ही ते कमी घेतलं ना तर इथे तीन इंचावर पण येऊ शकते. आता आपल्याला पुढचा गळा डीप घ्यायचा आहे, थोडा सहा घ्यायचा आहे. इथे पण अडीच इंचावर मार्किंग करायची. सहा किंवा साडेसहा घेतला तरी चालेल. हे बघा आपला हे झालंय असं. आता आपण इकडून टक्स पॉइंट द्यायचा आहे. टक्स पॉइंट द्यायचा आपला दहा आहे टक्स पॉइंट. आणि इथे कधी पण छातीचा आठवा भाग घ्यायचा आहे, सॉरी छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. सॉरी अनुष्का हे कट करा. हे बघा आपला टक्स पॉइंट अपर, हे बघा टक्स पॉइंट घ्यायचा आपण दहा आणि इकडून साडेतीन इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि इकडून तीन इंच, अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं बरोबर. हे बघा इथून साडेपाच इंचावर मार्किंग करून घ्यायची. साडेपाच किंवा पावणे सहा वर केली तरी चालेल. मी सहा वर करून घेते मार्किंग. हे बघा इथे केली आहे. आता इथून अर्धा इंच वरती एक मार्किंग करायची आणि अर्धा इंच खाली एक मार्किंग करायची.
हे आपले दोन मार्किंग झालेत. हा आपला मेन मार्क पॉइंट होता तो. आता आपण काय करायचं इकडून, हे बघा तुम्ही हाताने सेप दिला तरी चालेल. हे बघा आता सेप द्यायचा आहे. आता हे आपण असा सेप दिला, थोडीशी अशी अशी फिरवायची आहे स्केल. हे बघा असा सेप द्यायचा आहे. इकडून थोडासा राऊंड शेप देऊन आता हे टक्स पॉइंट आपण दोन वर द्यायचे, मार्किंग करायचे दोन वर. आणि हा इथे टक्स पॉइंट द्यायचा इथे डायरेक्ट. हे बघा साधा आणि सोपी पद्धत आहे ही. आता जो आपण इथे दोन इंच वाढवलंय, हे बघा दोन इंच, ते पुढे आपण इथे दोन इंच वाढ वाढवायचं आहे, इथून दोन इंच. आणि जे आपलं इथे हे बघा इथे पाऊण पावणा इंचावर आपलं हे कटिंग होणार, मग ते इथे आपण एक इंच वाढवायचंय. तर इथून आपण अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची वरती. हे बघा हे असं झालंय. आता आपण आधी हे चेक करायचंय. पाच आणि एक लाईन आहे. हे बघा दोन लाईन कमी आहे त्याची, आपण इथे वरती दोन लाईन वाढवायचं आहे. आणि इथे कंपल्सरी अर्धा इंच मार्किंग करून घ्यायची पहिली. हे बघा हा आपला असा पॉइंट द्यायचा. नंतर मग ह्याला इथून सेप द्यायचा आहे.
बघा हा आपला दुसरा आर्महोलचा शेप येतो. हा आपण हा शेप घ्यायचा नाहीये, हा घ्यायचाय. हे कटिंग करायचंय हे पण. आता आपण आधी हे चेक करायचंय. हे एवढं येतंय, पण आपण इथून वरून आधी हे पण चेक करायचंय. बघा पावणे सहा आहे, इथे पण पावणे सहा, वरून एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. कटिंग करायचं आधी आधी पहिलं चेक करायचंय. बघा थोडासा एक दोन पॉइंट जास्त आहे तरी पण चालेल. आधी आधी पूर्ण कटिंग नाही करायचं व्यवस्थित. हे बघा हे असं मार्किंग करून घ्यायचं. जर तुम्हाला हा शेप ना थोडासा असा राऊंड शेप द्यायचा असेल ना, हे बघा मी जास्त करून हातानेच देते जेणेकरून आपला पफ व्यवस्थित येतो. हे बघा असं ते कटिंग करून घ्यायचं. मी आधी हे कटिंग करत नाहीये, आधी मी तुम्हाला दाखवते, पूर्ण कटिंग करून घेते आधी. हे बघा हे असं येणार आपला आर्महोल. बघा किती व्यवस्थित येणार हा, ह्याला जॉईन झाला बरोबर. त्यासाठी हे एक्स्ट्रा असतं. आपण आधी आर्महोल कटिंग करायचा नाही कधी कधी पण, पहिला आधी शेप बघायचा हे असं करून, त्याच्यानंतरच बरोबर असेल तर कटिंग करून घ्यायचं. आता आपलं हे बरोबर आलंय, मग आता आपण हे कटिंग करून घेऊया.
हे बघा, हा आता आपल्याला इथून कटिंग करून घ्यायचा आहे. हे पण कटिंग करून घ्यायचंय. थोडा तुम्हाला अजून राऊंड शेप हवा असेल ना असा, काय काहींना असा ब्रॉड लागतो. हात आपल्याला इथून कटिंग करून घ्यायचंय. हे बघा, शिवताना आपला कमी जास्त झाला तर ते आपण कटिंग करता येतं. हा बघा, आता बॅक नेक आपला बोट नेक आहे आणि फ्रंट नेक आपला डीप नेक आहे. त्याचं कटिंग बघितलं ना कसं केलं, साधी आणि सोपी पद्धत आहे. जर ज्याला कोणाला पुढून डीप हवा असेल तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून ब्लाऊज शिवला तर परफेक्ट फिटिंग वगैरे बसणार. मी याची शिलाई पण दाखवीन तुम्हाला कशी करायची ती. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला याची कटिंग दाखवीन कशी करायची ती अस्तरवर आणि अस्तर आणि शिवून पण दाखवीन ब्लाऊज कसं ते. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.